गुड इव्हिनिंग सर्वांना. सर्वांचे डबल अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद बुलढाणा येथील आरोग्यसेवक पन्नास टक्के यांची कागदपत्र पडताळणी यादी प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये आपल्याला बघायचं आहे कोणाकोणाचं सिलेक्शन झालेलं आहे कागदपत्र पडताळणी करिता, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. जिल्हा परिषद बुलढाणा आरोग्यसेवक पन्नास टक्के अंतरिम पुरवणी यादी प्रसिद्ध झालेली आहे. त्या अगोदर आपल्या डबल अकॅडमीमध्ये ज्या नवीन बॅचेस सुरू आहेत त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा असेल, अंगणवाडी सुपरवायझर बॅच आहे, स्वच्छता निरीक्षक बॅच चालू करण्यात आलेली आहे, A N M J N M batch सुरू आहे, प्रयोगशाळा बॅच, डीएफएसएल बॅच आहे, मुंबई मनपा बॅच आणि अन्न औषध प्रशासन विभागामध्ये कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता बॅच सुरू करण्यात आलेली आहे. तसे डीएफएसएल बॅच आहे, यांची एक्झाम एकोणीस तारखेला चालू होणार आहे. यांच्याकरिता पंधरा दिवसाची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू करण्यात आलेली आहे. रसायन न्यायवैद्यक घटक आहे, फॉरेन्सिक वैज्ञानिक गुन्हे दोन्हीपीठ विश्लेषण घटक, वरिष्ठ आणि कनिष्ठ प्रयोगशाळा, वरिष्ठ लिपिक यांच्याकरिता ही फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच असणार आहे. पंधरा दिवसाकरिता एक हजार रुपये फी आकारण्यात आलेली आहे. बॅचचे वैशिष्ट्य डेली लाईव्ह क्लास पाहता येणार आपल्याला. लेक्चर जर मिस झाले तर <coughs> अनलिमिटेड वेळा आपण पाहू शकणार आहात. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये मिळणार आहेत. तसेच अंगणवाडी सुपरवायझर बॅच आहे, यावरती तुम्हाला स्पेशल ऑफर शिक्षक दिनानिमित्त पंचवीसशे रुपयामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शिक्षक दिन निमित्त शिक्षक पात्रता परीक्षा ऑक्टोबर मध्ये होणार आहे. याकरिता जी बॅच सुरू करण्यात आलेली आहे, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोन्ही पेपरची एकत्रित तयारी करून घेतली जाणार आहे. यामध्ये बालमानसशास्त्र या विषयासहित सामाजिक शास्त्र, परिसर अभ्यास जे विषय आहेत सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहे. पाच आणि सहा सप्टेंबरला ही ऑफर असणार आहे. तीन हजार रुपयामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी आपल्याला मिळणार आहे. ठीक आहे, आपण जास्त वेळ न घेता आपला लगेच निकाल पाहणार आहोत. यामध्ये सामान्य प्रशासन विभाग जिल्हा परिषद बुलढाणा स्वयंसेवा भरती दोन हजार तेवीस आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी या संवर्गाची तात्पुरती प्रारूप यादी अंतरिम पुरवणी यादी प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये फर्स्ट क्रमांकावरती आहेत अरुण दुर्गम एकशे अठ्ठावीस मार्क आहेत एस सी कॅटेगरीमध्ये. त्यानंतर सुयश रानू वाघमारे आहेत एकशे सहा, अविनाश शंकर गोरले आहेत, विशाल भिंगारे, अजय राठोड, सचिन काळुसे या सरांचं नाव आहे. ठीक आहे, नंतर आपण पाहणार आहोत नेक्स्ट आहेत ऋषिकेश दराडे आहेत, दामोदर मुनघाटे एकशे सोळा मार्क आहेत, चेतन कुशा झंगाटे आहेत, प्रवीण भुरले या सरांचं नाव आहे, कैलास रामचंद्र कोटकळे आहे, समीर मडमवार नव्वद मार्क ओबीसी मधनं, गणेश गायकवाड सर आहेत एकशे अठरा ईडब्ल्यू एस मध्ये आहेत त्यांचं नाव. त्यानंतर कृष्णा नवले आहेत, गणेश वाघुरे. ठीक आहे, एवढ्या जणांची टोटल उमेदवार आहेत ट्वेंटी. ठीक आहे. शेवटचं नाव आहे गणेश मच्छिंद्र वाघुरे, नव्वद मार्क ओपन मधील कॅन्डिडेट आहेत. गुणवत्तेनुसार तयार करण्यात आलेली तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी उमेदवारांच्या पदासाठी आवश्यक असलेल्या असणाऱ्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेच्या मूळ कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून अधीन असणार आहे. ग्रामविकास जलसंधारण विभाग अधिसूचना चार जून दोन हजार तीन नुसार महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा सुधारणा नियम प्रसिद्ध केलेले आहेत. ठीक आहे. त्यामध्ये वरील उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी केल्यानंतर पात्र उमेदवारांना अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लागणार आहे. ठीक आहे. आपल्याला अंतिम निवड यादी, प्रतीक्षा यादी जिल्हा बुलढाणा यांच्या वेबसाईटवर संकेतस्थळावरती पाहायला मिळणार आहे. ठीक आहे. तुम्ही पाहू शकता किंवा आपल्या डबल अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही सर्च करू शकता, त्यावरती तुम्हाला पीडीएफ डाउनलोड करता येणार आहे. जे काही विद्यार्थी आहेत, आपण नाव पाहिलेले आहे, सर्वांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता जायचं आहे. त्यानंतरच आपलं अंतिम गुणवत्ता यादी आणि वेटिंग लिस्ट जाहीर होणार आहे. आपल्या डबल अकॅडमीमध्ये अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या जागा निघणार आहेत कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाच्या चारशे आठ याकरिता बॅच सुरू करण्यात आलेली आहे. सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. एक आपल्याला पंधराशे रुपये फी आकारण्यात आलेली आहे. तसेच A N M G N M batch आहे. या बॅचचे सेम असे जुन्या प्रश्नामध्ये विश्लेषण असणारे सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना मोफत मिळणार आहेत. ऑफरमध्ये तुम्हाला तीन वर्ष तीन हजार रुपये पे करायचे, एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. तसेच मुंबई महानगरपालिकेमध्ये लिपिक पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सर्वांनी फॉर्म भरायचे आहेत. अटी आणि ज्या अटी शर्ती आहेत त्या रद्द होण्याच्या मार्गावर आहे. ठीक आहे. सुवर्ण संधी आहे सर्व विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्याकरिता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच आहे आणि गणेश चतुर्थी निमित्त आपल्या अकॅडमीने एकशे अकरा रुपयामध्ये सहा महिन्याची व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. मुंबई मनपा बॅच कार्यकारी सहाय्यक लिपिक पदाकरिता. ठीक आहे. सुवर्ण संधी आहे. ही ऑफर फक्त काही दिवसाकरिता मर्यादित असणार आहे. एकशे अकरा रुपयामध्ये तुम्हाला सहा महिने व्हॅलिडिटी मिळणार आहे. स्वच्छता निरीक्षक बॅच आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टर सेंट्रल रेल्वेमध्ये निघालेले आहेत किंवा मनपा कल्याण डोंबिवली असेल, संभाजीनगर या मनपामध्ये ह्या ज्या पदाची जाहिरात येणार आहे. त्याकरिता तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो क्रमांक दिलेला आहे त्यावरती संपर्क करायचा आहे. ठीक आहे. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करिता त्यांचं डबल अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच व्हिडिओ आपल्याला आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.